सव्वीस जानेपूर्वी राज्यात लागू अतिवृष्टी नुकसान भरपाई निधी आला, या विभागात मिळणार शेतकऱ्यांना. सरकारने घेतला शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानाकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता देण्याबाबतचा पावसाळी हंगाम सन दोन हजार तेवीसचा हा आदेश निर्णय आला आहे. तर पुढे शेतकरी बांधवांना कुठल्या विभागात हा निधी मिळणार आहे त्यांचे जिल्ह्याची नावंसुद्धा पाहायला मिळणार आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय व महसूल वन विभागाच्या या ठिकाणी अतिवृष्टी, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानाकरता व इतर नुकसानाकरता बाधितांना मदत प्रदान करण्यासाठी शासनानं या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. आता या ठिकाणी काही बाबीवर विशेष दराने मदत देण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आला आहे. तर मार्च ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानासाठी या ठिकाणी ही मदत निश्चित करण्यात आली आहे. आता शासन निर्णय पाहूया. मार्च ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमीन मालमत्ता व इतर नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरता संदर्भ आहे क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी दोन कोटी पंच्याहत्तर लक्ष तीस हजार इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आली आहे. आता या शासन निर्णयासोबत खालील अधिकृत माहिती आपण पाहूया. वरील निधी खर्च करताना संदर्भाहीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्यास खात्री करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर अतिवृष्टी या नैसर्गिक आपत्तीकरता अतिवृष्टीच्या निकषानुसार मंडळामध्ये चोवीस तासात पासष्ट मिमीपेक्षा जास्त नोंद झालेली असल्यास ही मदत अनुदेय राहील. मात्र ज्या ठिकाणी पूर आलेला असेल त्या ठिकाणी अतिवृष्टीच्या निकष या ठिकाणी लागू राहणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा अशा सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आता सदर निधीमधून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखी निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय महालेखापाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीने निधीची उपयुक्तता प्रमाणपत्रे संबंधितांकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासनास सादर करण्याची जबाबदारीही आयुक्ताची असेल. तर प्रयोजनासाठी प्रधान लेखाशीर्ष बावीस पंचेचाळीस नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य दोन पूर चक्रीवादळे इत्यादी अंतर्गत सोबतच्या विवरणपत्रात दर्शवलेल्या लेखाशीर्षाखालील उपलब्ध करून दिलेल्या निधीमधून खर्च करण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. हे आदेश सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेतून निर्गमित करण्यात येत असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता कुठल्या जिल्ह्यांना हा निधी मिळणार आहे तो पुढे आपण पाहूया. या ठिकाणी आपण पाहू शकता ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार तेवीस नागपूर विभाग आहे. याच्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि भंडारा असे हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अतिवृष्टी नुकसान भरपाई पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेली मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.